देशातील 10 केंद्रीय कामगार संघटना व क्षेत्रावरती स्वतंत्र महासंघ यांच्या अखिल भारतीय संयुक्त मंचच्या वतीने 9 जुलै रोजी सर्व विभागांमधील कामगार कर्मचाऱ्यांच्या सामायिक मागण्यांसाठी देशव्यापी सार्वत्रिक संप पुकारलेला आहे. राज्यात महिला व बालविकास विभाग व राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये सुमारे 2 लक्ष अंगणवाडी कर्मचारी, 7500पेक्षा अधिक स्वयंसेविका कार्यरत आहेत. अंगणवाडी व आशा सेविका ग्रामीण, आदिवासी व नागरिक क्षेत्रामध्ये शासनाच्या योजनेचे फायदे देण्याचं महत्त्वाचं काम करत आहेत. अंगणवाडी सेविकांमार्फत 6 महिने 6 वर्ष बालकांना आहार, योग्य आहार, आरोग्य, शिक्षण तसेच गरोदर व स्तनदा महिलांना आहार, आरोग्य सेवा पुरवण्याचं काम केलं जात आहे. आशा स्वयंसेविका राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे दुवा असून जनतेला आरोग्याचे फायदे मिळवून देण्याचं महत्त्व काम करून देत आहे. शासन त्यांच्या शासकीय कर्मचारी मानत नाहीत, त्यांना मानधन समजते. अंगणवाडी व आशा स्वयंसेविकांना शासकीय कर्मचारीचा दर्जा देण्यात यावा. THR बंद करून लाभार्थ्यांना ताजा गरम आहार देण्यात यावा. त्यांना दरमहा पेन्शन व सामाजिक सुरक्षेचे लाभ देण्यात यावे. या मागण्या शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी देशभरातील योजना कर्मचारी एक दिवसाचा संप करून जिल्हाधिकारी कार्यालयावरती निदर्शने करण्यात आली.
मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. आमचं आमचं हमारी युनियन.
अर्थमंत्री, महिला बालकल्याण मंत्री, महिला बालकल्याण मंत्री, पालकमंत्री, पालकमंत्री, पालकमंत्री. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? हम सब, हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी युनियन. केंद्र सरकार.
सरकारने जे आता नवीन चार कायदे लागू केले ते रद्द करायचे आहेत. कंत्राटी पद्धत, खाजगीकरण पद्धत आहे ती पूर्ण रद्दपणे झाली पाहिजे. आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सध्या खूप दडपशाही चालू आहे, ते म्हणजे FRS. FRS म्हणजे आम्ही 0 ते 6, 6 महिने ते 3 वर्ष मुलांचा आणि गरोदर स्तनदा मातांना जो THR दिला जातो तो चांगल्या प्रतीचा द्यावा आणि तो चांगल्या प्रतीचा देऊन ते FRS system आहे ती पूर्ण बंद करावी, कारण त्याच्याने खूप त्रास होतो. ज्या आधार कार्ड बायकांचे मोबाईल नंबर बंद आहे, त्यांना OTP जात नाही, अशा महिलांचा आम्ही OTP न घेता FRS कसं करणार? FRS पूर्णपणे बंद झालं पाहिजे. आता नवीन सांगितलं 3 वर्ष ते 6 वर्ष मुलांचं पण FRS केलं पाहिजे, हे पूर्ण रद्द झालं पाहिजे. आणि आम्हाला ग्रॅज्युटी आणि पेन्शन पण मिळाली पाहिजे.
अंगणवाडींचा
सरकारचं दुर्लक्ष आहे, पूर्णपणे पूर्णपणे दुर्लक्ष दिलेलं आहे सरकारने. लाडक्या बहिणीचे फॉर्म भरायला सांगितले, त्याही पैसे दिले नाही, फक्त 200-200 रुपये कार्यालयात दिले.
आम्ही आता पेन्शन, ग्रॅज्युटी, मानधनवाढ आणि आता मानधनवाढी बरोबर आम्हाला प्रोत्साहन भत्ता 2,000 रुपये वाढून देणार होते, तोही अजून दिलेला नाही. ऑक्टोबर 2024 पासून आता आमचा प्रोत्साहन भत्ता राहिलेला आहे, तोही आम्हाला लवकरात लवकर मिळाला पाहिजे.
मोबाईलचे पैसे, रिचार्जचे.
रिचार्जचे पैसे नाही, सीबीएनचे पैसे नाही.